शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पन्हाळगडावर चित्रित केलेले एका गाण्याच्या सीन संदर्भामध्ये शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी ऑब्जेक्शन नोंदवलं असून हे गाणं अश्लील आहे, त्यामुळे ह्या महिला कार्यकर्त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा निषेध नोंदवला आहे. कोल्हे यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल गोडवे गाणाऱ्या कोल्हेंना अशा प्रकारची मतं मागण्याचा नैतिक अधिकार नाही असाही आरोप केला आहे. तसेच डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मुंबई या ठिकाणी घेतलेल्या घराचे कागद जनतेला दाखवावेत, जनतेची दिशाभूल करण्याचं काम थांबवावं असा गंभीर आरोप या पत्रकार परिषदेत केला होता. या संदर्भामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे काय म्हणालेत तेही आपण ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times.
ह्या गाण्याच्या पाठीमागची जागा ओळखीची वाटते का ते बघा. म्हणजे हे गाणं सुरुवातीपासून जर तुम्ही बघितले असेल तर हे पन्हाळा गडावरती चित्रपट शूट केलेलं हे गाणं आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा एक नाजूक धागा असलेला हा पन्हाळगड. शेवटची भेट छत्रपती म्हणजे संभाजी महाराजांची शिवाजी महाराजांची शेवटची भेट या ठिकाणी पन्हाळ्यावरती झालेली आहे. या किल्ल्यावरती 1000 सुवर्ण फुलं महाराजांवरती अभिषेक स्वरूपामध्ये उधळली गेलेली आहेत. आपल्या शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांचं रक्त या पन्हाळ्यावरती सांडलेलं आहे. असं असताना किल्ले संवर्धनासाठी स्वतः काहीही न केलेलं असताना स्वतः जसे काय जणू काही महाराजांचे वंशज असल्यासारखं, म्हणजे जे महाराजांचे वंशज आहेत छत्रपती संभाजी महाराज असतील, उदयनराजे असतील, म्हणजे कुठल्याही पक्षाचे असू देत, आम्हाला ते काही म्हणायचं नाही, परंतु त्यांनी कधीही असा दावा नाही केला. त्या त्या ठिकाणी किल्ल्यावरती स्वच्छतेचं साफसफाईचं काम करतात आणि या चित्रपटाचं मराठी टायगर्सचं या ठिकाणी चित्रीकरण, ते पण असलं चित्रीकरण हे पुरातन विभागाच्या कडे परवानगी न घेता त्या ठिकाणी याचं चित्रीकरण केलं गेलेलं आहे. मग तुमचं कुठे गेलं महाराजांवरचं प्रेम? म्हणजे महाराजांवरचं तुमचं प्रेम वेगळी आहे असा आमचा या ठिकाणी आरोप आहे. आणि तुम्ही ज्या प्रकारे या किल्ल्याची विटंबना केलेली आहे, या किल्ल्यावरती तुम्ही अशा प्रकारचं फक्त आर्थिक त्यांची बाब म्हणून, एक कलाकार म्हणून त्यांना हे मान्य आहे कदाचित, पण जनतेला हे मान्य नाही. कारण किल्ल्याला आम्ही आमचे या ठिकाणी आम्ही मंदिर समजतो. आज जेवढे सुद्धा म्हणजे छत्रपतींचे प्रेमी आहेत, जेवढे कोणी हिंदुत्ववादी आहेत, तेवढ्या सगळ्यांना या किल्ल्याच्या बाबत तेवढाच आदर आहे. म्हणजे तुम्ही एकीकडे आम्हाला सांगताय की तुळापूरचं तुम्ही त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला, शासकीय त्या ठिकाणी पुनर्रचना का नाही केली, स्मारक का नाही केलं, रायगडाचं का नाही केलं, शिवनेरीचं का नाही केलं, हा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही जर तुम्ही कलाकाराप्रमाणे राहा, निवडणूक तुम्ही लढा, परंतु जनतेच्या डोळ्यामध्ये तुम्ही धूळफेक करू नका. गडावरची असलेली ही मराठी टायगर्स जो 2016ला झालाय, म्हणजे तो त्याच्या संदर्भात पन्हाळगडाची काही फोटो पण आपण आणलेले आहेत, म्हणजे जेणे की तुम्हाला त्या गाण्यामध्ये पाठीमागे दिसतायत. म्हणजे आम्ही पूर्ण शहानिशा केली, जसं त्यांचं घर जाऊन बघितलं की ते घर विकलेलंच नाहीये. आमची माणसं त्या ठिकाणी आजूबाजूला शेजारी गेली, तिथं विचारलं तर त्यांनी जे नाव सांगितलं तशा प्रकारचा कोणी व्यक्ती तिथं राहिला नव्हता, कोणी ते परचेस केलेलं नाही. म्हणजे असं म्हणजे जे आहे बघा, हा आणि हा अशा प्रकारचं हे गाणं आहे. आणि अशा प्रकारचं म्हणजे आम्हाला म्हणायचं ठीक आहे ना, कलाकार आहात तुम्ही, आम्हाला मान्य आहे तुम्ही, मग हे बेगडी प्रेम जे आहे ते लोकांसमोर येणं गरजेचं आहे. आम्ही आतापर्यंत गप्प बसलो होतो, आम्ही कधीच त्यांना त्या बाबतीत विचारलं नाही, पण आता अति झालं. राज्याभिषेकाच्या बाबतीत बोललं गेलं, महाराजांच्या नावाचा उल्लेख वारंवार होतोय, त्यासाठी आम्ही हा खुलासा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. यांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचं ज्या ठिकाणी एक प्रेमाचं नातं जोडलं गेलं, त्या पन्हाळगडाचा त्यांनी वापर हा चित्रीकरणासाठी गेला. एक प्रेम गीत त्या ठिकाणी त्यांनी चित्रीकरण केलेलं आहे.
नमस्कार. काल एक पत्रकार परिषद घेण्यात आली शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि त्या पत्रकार परिषदेत जे काही हास्यास्पद आरोप केले गेले आणि किंवा काही प्रश्न विचारले गेले त्याविषयी मला एवढंच म्हणायचं आहे की 15 वर्ष खासदार असलेल्या व्यक्तीची निष्क्रियता लपवण्यासाठी, विकास कामांमध्ये आलेलं अपयश झाकण्यासाठी आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यात आलेलं अपयश लपवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे. जर मला जे प्रश्न विचारले आले त्या प्रश्नांच्या उत्तरांनी जर पुणे नाशिक महामार्गावरची कोंडी फुटणार असेल, खेड विमानतळाचा जो गेल्यामुळे नुकसान झालंय ते भरून निघणार असेल, तरुणांना रोजगार मिळणार असेल, भोसरीमधला रेड झोनचा प्रश्न सुटणार असेल, बैलगाडा शर्यत सुरू होणार असेल, तर नक्कीच या प्रश्नांची उत्तरं द्यायला मलाही आवडलं असतं. परंतु या विषयाची पूर्ण माहिती न घेता कदाचित ही पत्रकार परिषद घेतली गेली असावी, त्यामुळे इतकी बेजबाबदार विधानं करण्यात आली. जी क्लिप एक सोशल मीडियावर व्हायरल केली जाते ही क्लिप मराठी टायगर्स नावाच्या एका सिनेमातली आहे आणि मला अभिमान आहे या विषयाच्या सिनेमात मी काम केलं, कारण हा विषय हा बेळगाव महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाविषयी हा सिनेमा होता. सदर क्लिप जी आपल्याला दाखवण्यात येते त्या क्लिपमधील नायक हा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो आणि नायिका ही सीमा भागाचं प्रतिनिधित्व करते. आणि या सिनेमाच्या प्रदर्शनाच्या वेळी शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये या सिनेमाचं कौतुक करण्यात आलं होतं आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचं मी आभार मानलं होतं, कारण कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांनी निकराचे प्रयत्न करून सीमा भागात या सिनेमाचा प्रदर्शन व्हावं यासाठी खूप प्रयत्न केले होते. परंतु कदाचित ही शिवसेनेची भूमिका आणि आढळराव सेनेची भूमिका यामध्ये तफावत असावी असा संभ्रम आता निर्माण झालेला आहे. शिवाय या क्लिपमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पन्हाळा असा वारंवार उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याचवेळी 2016मध्ये हा सिनेमा रिलीज झाला होता, पण 2017पासून आज 500 भाग पूर्ण झालेली एक मालिका, ज्या मालिकेतून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास 127 देशांमध्ये पोहोचतोय, शिवशंभू प्रेमींच्या आशीर्वादानं ही गोष्ट घडतीये, मात्र ती मालिका बंद करावी अशी याचिका शिवसेनेची शाखा असलेल्या युवा सेनेच्या महाराष्ट्र विस्तारकांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केली होती. त्यामुळे एकीकडे छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पन्हाळ्याचा उल्लेख करायचा आणि दुसरीकडे मात्र आत्ता सुरू असलेला संभाजी महाराजांचा इतिहास खंडित व्हावा यासाठी दुर्दैवी प्रयत्न करायचे, मला वाटतं हा निव्वळ दुतोंडीपणा आहे. आणि त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की वैयक्तिक टीका करून ही निवडणूक आपल्या हातून निसटली हे जरी विरोधकांना दाखवून द्यायचं असेल तरीसुद्धा ती गोष्ट त्यांना लखलाभ असो. विकासाचे मुद्दे सोडून लोकसभेची निवडणूक आहे याचं भान, ही लोकसभेची निवडणूक आहे याचं भान सर्वांनी ठेवावं आणि विकासाचे मुद्दे सोडून ही निवडणूक इतरत्र भरकटवू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.